नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगारांना अजून एक आनंदाची बातमी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की अत्यावश्यक वस्तूंचा जो काही संच आहे त्यामध्ये 10 वस्तू होत्या. त्या वस्तू कोणकोणत्या त्या आपण बघितले, परंतु अजून एक GR काढण्यात आलेला आहे आणि बांधकाम कामगारांना जे काही सेफ्टी किट म्हणजे सुरक्षा संच मिळणार आहे, म्हणजेच अजून 13 वस्तू या बांधकाम कामगारांना मिळणार आहे. बांधकाम कामगारांना 2017 पासून तर आतापर्यंत जे काही सेफ्टी किट होते त्यामध्ये फक्त 7 वस्तू मिळत होत्या, त्या या 7 वस्तू होत्या. परंतु आता जो सेफ्टी किटचा संच मिळणार आहे यामध्ये आता 13 वस्तू दिल्या जाणार आहे आणि या 13 वस्तू नक्की कोणकोणत्या हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ओपन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा 18 जून 2025चा शासन निर्णय आहे. यामधील माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर तुम्ही येथे पाहू शकता, प्रस्तावना रोजगार विनियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996 लागू करण्यात आलेला आहे आणि याच 1996 मार्फत बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य व कल्याणकारी योजना यांची अंमलबजावणी केली जाते आणि याच अनुषंगाने या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ मिळतो. यामध्ये सेफ्टी किट यांचा पण समावेश आहे. याचा जो काही शासन निर्णय आहे तो आपण थोडक्यात जाणून घेऊया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवणे या सुधारित योजनेस शासनाने मान्यता दिलेली आहे. याच्या ज्या काही अटी आणि शर्ती आहेत त्या म्हणजे मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार आहे. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र या सर्वांकडे अर्ज भरून दिल्यानंतरच ही सुरक्षा किट त्यांना प्रोव्हाइड केली जाणार आहे. आता यामध्ये नक्की कोणकोणत्या वस्तूंचा समावेश आहे तर यामध्ये सुरक्षा हार्नेस बेल्ट, सुरक्षा बूट म्हणजे safety shoes, ear plug, mask, reflective jacket, helmet, हातमोजे, सुरक्षा गॉगल, मच्छरदाणी, पाण्याची बाटली, स्टीलचा जेवणाचा डबा, 12वा सौर टॉर्च आणि 13वा म्हणजे प्रवासी बॅग. अशा प्रकारे या 13 वस्तू या सेफ्टी किटमध्ये दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना जी काही सेफ्टी किट पुरवली जात आहे यामध्ये आता 7 वरून 13 वस्तूंचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण माहिती बांधकाम कामगार मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.